नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा जाणून घेत असतो. मावळ विधानसभा मतदारसंघ चर्चेत आलाय, त्याला कारण ठरलं आहे ती म्हणजे पक्षांतर्गत होणारी तिरंगी लढत. बापूसाहेब भेगडे, बाळा भेगडे, रवी भेगडे की सुनील अण्णा शेळके अशा या लढाईमध्ये महाविकास आघाडी खूप दूर आहे. सध्या हा सगळा वातावरण जे आहे ते पक्षांतर्गत वाढते आणि काल आपण एक रिपोर्ट केला होता जो होता बापूसाहेब भेगडे की रवी भेगडे. या मुद्द्यावरून सुद्धा अनेकांना असं वाटलं की तो रिपोर्ट वन साइड झाला, बायस झाला. त्यामुळे नेमकी ह्या मतदारसंघातील ग्राउंड लेवलची परिस्थिती काय आहे ती समजून घेण्यासाठी मला मावळमध्ये यावं लागलं आणि व्यवस्थितपणे ही परिस्थिती जी आहे ती सांगू शकतात ते म्हणजे येथील पत्रकार. तर आपण जे येथील स्थानिक पत्रकार आहेत, ज्यांना येथील तळागाळातील गोष्टींची माहिती आहे, त्यांच्याकडून आपण या मतदारसंघाचा आढावा समजून घेणार आहोत. तर सर, मी सुरुवात तुमच्यापासून करते. नमस्कार. जशी आम्ही लढत बघतोय तशी आम्हाला लांबून बघितल्यानंतर लढत अशी वाटत होती की सुनील अण्णा शेळके त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून एखादा उमेदवार मैदानात येईल. पण आत्ताची ग्राउंड रियालिटी अशी जाणवती की या ठिकाणी तीन इच्छुक उमेदवार आहेत. रवी भेगडे आहेत, बापू भेगडे आहेत, बाळा भेगडे आहेत. हे सगळेजण महायुतीमध्ये आहेत. मग नेमकं यांना सुनील अण्णा शेळकेंच्या विरोधात लढायचं आहे की सुनील अण्णा शेळकेंची जागा हवी?
अजून निवडणुकीला जवळजवळ मला वाटतं दोन महिने आहेत. पुलाखालून बरंच पाणी जाणार आहे अजून, कारण महायुती आणि महाविकास आघाडी यात अजून जागा वाटपाचा अजून कोणताच निश्चित असा फॉर्म्युला ठरलेला नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
महायुतीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये असं एक सर्वसाधारण कळतं की बुवा जे विद्यमान सिटिंग आमदार आहेत त्यांना त्यांच्या जागा तशा ठेवून काही जागांची अदलाबदल, पण त्याचा अजून निश्चित अशी अशी घोषणा अजून दोन्ही बाजूनी झालेली नाही की सिटिंग आमदारांनाच तिकीट किंवा असं निश्चित घोषणा झालेली नाही.
हम्म. हम्म.
पण एकूण जर वातावरण पाहिलं तर तशी घोषणा होण्याची शक्यता दाट वाटते की विद्यमान आमदारांना त्या त्या जागा त्या त्या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल ती मिळेल.
हम्म.
आणि पक्षांतर्गत महत्त्वाकांक्षा हे प्रत्येक नेत्यामध्ये असते, म्हणजे महायुतीमध्ये काही पक्ष असतील, बाळा भेगडे असतील भाजपकडनं किंवा रवींद्र भेगडे असतील किंवा त्यांच्या तालुका अध्यक्ष कोण असतील, भाऊगुंड असतील, तर त्या त्या पक्षात इच्छुक असतील. आता महाविकास महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विद्यमान आमदार असतील आणि बापूसाहेब भेगडे त्याच पक्षाचे आहेत, ते इच्छुक असू शकतात, ते मागणी करू शकतात. पण आता ते निश्चित आता तिकीट वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरेल त्याच्यावर पुढचं गणित अवलंबून असेल.
बर सर, माझा दुसरा प्रश्न यालाच धरून आहे की पक्षांतर्गत इच्छुक असणं ठीक आहे, पण मग सुनील अण्णा शेळकेंची सीट जावी, त्यांच्या जागी दुसरा उमेदवार दिला जावा, अशी परिस्थिती ग्राउंड रियालिटीमध्ये आहे का? म्हणजे ग्राउंडवर अशी परिस्थिती आहे की आमदाराचा बॅकलॉग जो आहे तो खूप जास्त आहे किंवा आमदारांचा सिबिल स्कोर या मतदारसंघात डाऊन आहे आणि त्यामुळे उमेदवार बदलला जावा, अशी परिस्थिती आहे का?
सध्या तरी अजून तरी असं काही वाटत नाही, कारण आमदार सुनील शेळके यांनी गेल्या पाच वर्षात जे काम करायला पाहिजे आमदार म्हणून ते बहुतांशी केलेलं आहे. आणि साहजिक आहे, निवडणूक आली की इच्छुक वाढतात, प्रत्येकाला वाटतं मी लढावं, मला उमेदवारी मिळावी. त्या दृष्टीने आज जरी इच्छुक मागणी करत असतील, त्यांची मागणी पण रास्त आहे किंवा ती लोकशाही आहे, त्यामुळे त्यांची मागणी रास्त आहे, त्यांनी मागणी केली पण पाहिजे. परंतु सुनील शेळकेंना उमेदवारी मिळेल किंवा अजून कोणाला मिळेल हे तर वरिष्ठ पातळीवरच ठरणार ठरणार आहे, ते काय खालचे स्थानिक लोक कोणी इथलं ठरवणार नाही. त्यामुळं वरिष्ठ पातळीवरून जो उमेदवार दिला जाईल तो महायुतीचा असणार आहे. मग आता प्रामुख्यानं सीट ही जर जागा वाटपात राष्ट्रवादीला सुटण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळं सिटिंग आम उमेदवाराला ही जागा सुटेल अशी तरी चिन्ह आत्ता तरी दिसतात आहे.
सुनील शेळकेंविरुद्ध बापू म्हणजे सुनील शेळकेंच्या जागी बापूसाहेब भेगडेंना उमेदवारी मिळण्याचे काही चान्सेस आहेत का अजित पवार गटाकडून?
आत्ताची परिस्थिती जर पाहिली राज्याची तर आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, एकतर विद्यमान जे आमदार आहे, सिटिंग आमदार आणि आता जो पक्ष सत्तेवर आहे त्या त्या विधानसभा मतदारसंघात त्यांना ती जागा सोडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सध्या तरी सुनील शेळकेंना उमेदवारी मिळण्याचे चान्सेस आहेत. मागे जो महिलांचा मेळावा झाला, आता जनसन्मान यात्रा झाली, त्यावेळेसुद्धा सुनील तटकरे असतील प्रदेशाध्यक्ष, त्यांनी ते संकेत पण दिले होते. त्यामुळं चान्सेस तर सुनील शेळकेंचे वाटतात. बापूसाहेब भेगडे तेवढ्याच ताकदीने उमेदवारीचे प्रयत्न करतात ते. आता त्यांची ताकद कितपत यशस्वी ठरते त्यावर त्यांची उमेदवारी मिळते की नाही ठरू शकते.
बरं, मावळची जागा आपल्याला मिळावी म्हणजे सुनील अण्णा शेळकेंच्या जागी मला जागा मिळावी अशी मागणी करतायत. जर ती मागणी पूर्ण झाली नाही तर ते शरद पवार गटामध्ये जाऊ शकतात, अशा ज्या चर्चा आम्ही लांबून ऐकतोय तर तशा घडू शकतं का?
मुळात राज्यात दोन राष्ट्रवादी काँग्रेसची दुफळी झाली, त्यावेळेस शरद पवार साहेबांनी स्वतः काही भेगडे आडनावाच्या माणसांना फोन केला की तुम्ही आमच्या पक्षात या. त्यावेळेस भेगड्यांचे बॉस मानणारे एक माजी आमदार आहेत, त्यांनी अजित पवारचा फोन आल्यानंतर सगळे अनेक भेगडे शरद पवार गटात जाण्याचे थांबवलं त्यांनी. आणि आत्ता अशी परिस्थिती आहे की बापूसाहेब भेगडे इच्छुक आहेत, त्यांनी उमेदवारी मागितली, या त्यांनी सांगितल्याप्रमाणे लोकशाही आहे, सगळ्यांना उमेदवारी मागण्याचा हक्क आहे. पण अजित पवारच्या विरोधात बापू भेगडे शरद पवार गटात जाऊन किंवा अपक्ष उमेदवार म्हणून लढण्याची शक्यता फार कमी आहे.
लढूच शकत नाही ते. ते अजित पवारला मानणारे आहेत बापूसाहेब भेगडे. ते आता ठीक आहे, आमदारांचं आणि त्यांचं काही वैयक्तिक वाद झाले असतील किंवा पक्षांतर्गत काही झालं असेल, पण अजित पवारच्या कोर्टात त्यांच्या वादाचा चेंडू गेला आहे आणि त्या कोर्टामध्ये हे सगळे एकत्र करून अजित पवार सगळ्यांना जाग्यावर आणण्याचं काम करतील.
बर. अ, तुम्ही इथले जे काही स्थानिक कव्हरेज आहे ते तुम्ही खूप जवळून बघितलंय किंवा बघत आहात. या सगळ्या गोष्टींमध्ये रवी भेगडेंना दोन हजार एकोणवीसला थांबायला सांगितलं होतं. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी त्यासाठी मध्यस्थी केली होती, तुम्ही थांबा म्हणून. आता रवी भेगडे तयारीला लागले. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने बापूसाहेब भेगडे जर शरद पवार गटात गेले नाही तर रवी भेगडे तुतारीकडे जाऊन लढू शकतात का?
रवी भेगडे किंवा बाळा भेगडे यांचा जर का पूर्वीचा इतिहास पाहिला तर ते पूर्वीश्रमेचे म्हणजे पहिल्यापासून त्यांचं घराणं असेल, पिढ्यानपिढ्या ही भाजपसोबत राहिलेली मंडळी आहेत.
हम्म.
अत्यंत एकनिष्ठेने ते लोक भाजपचं काम करतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे जरी सध्या भाजपमध्ये महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे दो अजित पवार गट आणि देवेंद्र फडणवीस ह्या दोघांचे खंदे समर्थक मावळमध्ये आहेत. सुनील शेळके असतील, तिकडून रवी भेगडे आणि बाळा भेगडे असतील, हे दोघंही रवी भेगडे आणि बाळा भेगडे हे कधीही पक्षाच्या विरोधात जाऊन काम करणार नाहीत.
हम्म, हम्म.
त्यांना पहिला पक्ष ही त्यांची भूमिका असते आणि उमेदवारीचा विषय राहिला तर उमेदवारीसाठी ते शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करतील, परंतु ते इतर पक्षात जाऊन लढणार किंवा इतर पक्षाचं चिन्ह घेतील अशा शक्यता ज्या आहेत त्या अत्यंत कमी आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते अपक्ष राहतील आणि इतरांचा पाठिंबा मागतील अशी चिन्ह होऊ शकतात, परंतु जर का ते भाजप सोडून इतर चिन्हावरती जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर भाजपचे लोक त्यांना नाकारतील हे त्यांना पूर्णपणे माहिती आहे. दुसऱ्या पक्षात जे जर ते गेले तर तिथले लोक पण त्यांना स्वीकारणार नाही ह्याचीही त्यांना कल्पना आहे. त्यामुळे भाजपच्या विरोधात जाऊन हे दोघंही कोणतीही भूमिका घेणार नाहीत उमेदवारीसाठी.
हम्म. हम्म.
परंतु जर का अंतर्गत पक्ष पक्षातून अंतर्गत पक्षातून जर का त्यांना मोठा सपोर्ट असेल तर ते अशा प्रकारची डेअरिंग करण्याची किंवा ताकद प्रयत्न करतील, परंतु त्यात ते यशस्वी होतील असं मला वाटत नाही. हे दोघेही नेते पक्षाला मानणारे नेते आहेत, त्यामध्ये पक्षाच्या विरोधात जातील असं मला तरी वाटत नाही.
बरं, अ, वेळोप्रसंगी यांच्यापैकी कोणता नेता अपक्ष येऊ शकतो का की नाही?
बाळा भेगडेंचे चान्सेस मला कमी वाटतात अपक्ष म्हणून जाण्याचे, पण रवी भेगडेंची जी आत्ताची जी इच्छा जर आपण बघितली किंवा आता ही निवडणुकीत मी माघारच घेणार नाही, कार्यकर्त्यांना ज्या प्रकारे ते भेटीगाठी घेतात आहे, मावळमध्ये ज्या प्रकारात त्यांचा संपर्क वाढवतात आहे, ग्रामीण भागात जातात आहे, त्या प जर का महायुतीचं उमेदवार म्हणून सुनील शेळके पुढे आले आणि अगदीच रवी भेगडेंना थांबावं लागलं किंवा थांबा असं सांगण्यात येत आहे तर ते थांबणार नाही आणि ते इतर पक्षात जाऊ शकतात असं मला वाटतंय.
बरं सर, एक शेवटचा प्रश्न फक्त तुम्हाला घेते की आत्ताची जी सगळी ओव्हरऑल परिस्थिती जर बघितली तर बापूसाहेब भेगडे हे त्यांच्या मूळ स्वभावापेक्षा वेगळे वागतायत, असा आमचा अनालिसिस आहे जो आम्ही मांडला की एक शांततेचं त्यांनी सोंग घेतलंय. त्यांचा स्वभाव आक्रमक आहे. जसे अजित पवार आत्ता बदलले बदललेले आहेत, मूळ स्वभाव त्यांचा आक्रमक आहे. जे बापूसाहेब भेगडे आत्ता बदललेले आहेत हे शेवटपर्यंत टिकून राहतील की शेवटी मग बंडखोरीसारखंच काहीतरी वेगळा मार्ग निवडतील, काय वाटते? कारण आम्हाला आत्ता जे दिसतंय बापू भेगडे, रवी भेगडे, सुनीलांना शेळके यांच्यात खूप जास्त लागून दिसतंय, म्हणजे असं वाटतंय की कोणीतरी बंडखोरी करू शकतं. तर तसं त्याबाबत काय वाटतं?
एकतर तुमचा पहिला प्रश्न होता बापूसाहेब भेगडे आक्रमक आहेत.
हां,
निश्चित ते आक्रमक आहेत, तेवढेच ते शांत स्वभावाचे पण आहेत, कारण वारकरी संप्रदायाचं त्यांना वलय आहे.
बर.
त्यामुळं असं काय आक्रमक नेता वगैरे असं काही नाही. निवडणूक आली जसं वातावरण तसं बोललं जातं. दुसरी गोष्ट, ते बंडखोरी करणार की नाही, शेवटी सुनील शेळके असो किंवा बापूसाहेब भेगडे असो, हे दोघेही नेते अजित पवारांचे खंदे समर्थक आहेत आणि विश्वासू कार्यकर्ते. त्यामुळं मला वाटत नाही असं बंडखोरी वगैरे काही होत नाही. मी मगाशी सांगितलं, लोकशाही आहे, उमेदवारी प्रत्येकजण मागू शकतो. शेवटी कोण कोणाला द्यायची हे अजितदादा पवारच ठरवतील आणि हे दोघेही ते मान्य करतील असं मला आत्ता तरी वाटतंय.
महाविकास आघाडीचं काय स्टेटस राहील? महाविकास आघाडीकडे इथे स्ट्रॉंग असा उमेदवार आहे का आयात केल्याशिवाय?
आत्ता हे दुसऱ्या फळीचे लोक आहेत, म्हणजे जे आता महाविकास आघाडीकडं दोन्ही पक्ष असतील ते त्या मानाने नवीनच इथं नवीन स्थापन झाल्यासारखे, त्यांच्याकडं असं दुसऱ्या फळीतले नेते आत्ता सध्या आहेत.
हम्म. हम्म.
पहिल्या फळीतलं नेता असं नाही. मग त्यांना असं काहीतरी एखादी लाट तयार व्हायला पाहिजे की त्यांचा उमेदवार, जसं नगरमध्ये लंकेंची जशी हवा झाली तशी काहीतरी लाट तयार झाली तरच हे, नाही तर मग आयात उमेदवार केल्याशिवाय पर्याय नाही आहे महाविकास आघाडी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मध्यंतरी आणखी एक चर्चा ऐकायला मिळाली. बाळा भेगडेंनी भरसभेत म्हटलं की जर मावळमध्ये आमच्या हिशोबाने झालं नाही तर आम्ही सांगली पॅटर्न रन करू. जसं विशाल पाटील अपक्ष आले, निवडून आले, तशा पद्धतीने बाळा भेगडे मावळमध्ये येऊ पाहतायत. आलो तर पक्षाकडून येईल, नाही तर मग अपक्ष येईल, पण सांगली पॅटर्न रन करेल. तशी बाळा भेगडेंची ताकद आहे का?
मावळ तालुक्याची परिस्थिती ही वेगळी आहे आणि सांगलीची वेगळी आहे.
हम्म.
मावळ तालुक्याचा जर इतिहास आपण बघितला आत्तापर्यंतचा तर पक्षाचं वलय जास्त आहे, म्हणजे जो पक्षाच्याकडून जे उमेदवार असतात ते सहसा निवडून येतात.
हम्म.
परंतु का मागच्या काही दिवसापासून किंवा मागच्या काही वर्षापासून जर आपण बघितलं तर मावळचं राजकारण व्यक्तिकेंद्रित झालं आहे.
हम्म.
एखाद्या व्यक्तीला धरून कार्यकर्ते खूप चिटकलेले असतात किंवा एखाद्या व्यक्तीचा उमेदवाराचा वर्ग मोठ्या प्रमाणात मावळ तालुक्यामध्ये उभा राहिलेला आहे, त्यामुळे कदाचित त्यांना तसं वाटत असावं. परंतु जर दुसरीकडे सुनील शेळकेच्या विरोधात उभं राहून सांगली पॅटर्न जर का राबवायचा मावळामध्ये ठरवत असतील तर तसं मावळामध्ये होईल असं मला वाटत नाही. कारण सुनील शेळकेंची व्यक्तिशः ताकद आणि पक्षाची ताकद ह्या दोन्हींची मिळून विजयाची गणितं ती जुळू शकतात. त्यामुळे मावळ तालुक्यात सांगली पॅटर्न वगैरे चालेल असं मला तरी वाटत नाही.
बरं, या व्यतिरिक्त म्हणजे जे हा व्हिडिओ बघतायत त्यांना सुद्धा, मग ते बापू भेगडे, बाळा भेगडे, रवी भेगडे कुणाचेही कार्यकर्ते असले तरी सुद्धा तुम्हाला जरी आमच्या या प्लॅटफॉर्मवरती मत मांडायचं असेल तर खाली मी माझा मेल I D देते, तुम्ही तिथे माझ्याशी बोलू शकता, मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तुम्ही फक्त त्यावेळेसाठी अवेलेबल असला पाहिजे. जे स्थानिक पत्रकार आहेत ज्यांना येथील मतदारसंघाची व्यवस्थितपणे माहिती आहे त्यांच्याकडून आपण या मतदारसंघाचा जर आढावा समजून घेतला तर हाताशी महत्त्वाचा मुद्दा एकच लागतो, बाळा भेगडे असो, रवी भेगडे असो किंवा बापू भेगडे असो, यांच्यापैकी महायुतीच्या विरोधात जाऊन शरद पवारांना साथ देणं किंवा अदर कुठला पक्ष निवडणं असं कुणाच्याही म्हणजे कुणाचीही डेअरिंग होणार नाही. त्याला कारण काय आहेत तर काहींचे कारखाने, काहींचे वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, आपण म्हणतो काही उमेदवार जे आहेत किंवा पदाधिकारी जे आहेत त्यांचे हात दगडाखाली असतात आणि तीच दुपटीनं जर भविष्यात अजित पवार किंवा महायुतीने जर पकडली तर या नेत्यांचं अवघड होऊ शकतं. त्यामुळे आत्ता आत्ताच्या स्टेटसला जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद हे नेते मंडळी उमेदवारीसाठी लावतील, पण वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर जर बाजूला व्हायचं ठरलं तर हे बाजूला होतील असं या मतदारसंघाचं सध्याचं गणित आहे. या व्यतिरिक्त आपण वेगवेगळ्या अँगलनी जे आहे ते मावळ विधानसभा मतदारसंघाचं गणित समजून घेणार आहोत. मात्र आता इथेच थांबूयात. जय महाराष्ट्र.